महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, तथागताने उपदेशिलेला सद्धम्म आणि या सद्धम्मावर मार्गस्थ तथागताचा संघ, या तीनही रत्नांना त्रिवार अभिवादन. या तीन रत्नांची ओळख ज्या महामानवाने आपल्याला करून दिली ते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीसहित त्रिवार अभिवादन. आजच्या या धम्मकक्षेमध्ये उपस्थित सर्व आदरणीय उपासक उपासिका, तर रेश्माताईंनी मिलिंद प्रश्नांतर्गत मेंढक प्रश्न यातील हा जो दुसरा भाग आहे अभेद्य वर्ग, तर यातलं जे पहिलं प्रकरण <clears throat> लहान सहान नियमासंबंधी प्रश्न, लहान सहान नियम. तर आता हे जे काही नियम आहे ते जे काही नियम ज्या ग्रंथामध्ये संग्रहित केलेले आहे त्याला आपण विनय पिटक असं म्हणतो. तर आपणा सर्वांना माहीत आहे की <clears throat> बौद्ध साहित्यामध्ये बौद्ध धम्माशी संबंधित जी काही माहिती आलेली आहे ती विनयपिटक, सुत्तपिटक आणि अभिधम्म पिटक. तर सुत्तपिटकामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी भगवान बुद्धाने जे काही उपदेश दिलेला आहे तो उपदेश त्यातून त्यामध्ये संग्रहित केला गेलेला आहे. भिक्षुणी आणि भिक्षुणी भिक्षू आणि भिक्षुणी यांच्या संदर्भातले जे काही विन विनय आहेत त्या विनयाचं चा संग्रह म्हणून विनय पिटक हा ग्रंथ बौद्ध साहित्यामध्ये उपलब्ध आहे. आणि बौद्ध धम्माची जी मूळ शिक्षा आहे, जी गहन शिक्षा आहे, त्याचा संग्रह अभिधम्म पिटकामध्ये केलेला आहे. तर या ठिकाणी या संदर्भाने हा जो प्रश्न या ठिकाणी आलेला आहे, एक वाक्य आलेलं आहे भगवान बुद्धाचं, भिक्खूंनो मी चांगल्या प्रकारे जाणूनच, म्हणजे त्याला म्हटलेलं आहे अभिज्ञाय, चांगल्या प्रकारे जाणून, नंतर धर्माचा उपदेश करतो, न जाणताना नाही. निश्चितच भगवान बुद्ध जेव्हा सर्वज्ञ आहे तेव्हा प्रत्येक गोष्ट ते जाणीवपूर्वक करीत असतात, है ना. आणि म्हणून या ठिकाणी हे वाक्य या ठिकाणी आलेलं आहे. यासंबंधी विनय प्रज्ञप्तीच्या वेळी ते असे म्हणतात की हा हे आनंद, अशी इच्छा करतो की माझ्या मृत्यूनंतर संघाने लहान सहान नियमांना, याला आपण सिक्खापदंग म्हणतो, सिक्खापदानी, शिक्षापद, जे शिक्षापद आपण ग्रहण करतो, आपण पाच सील ग्रहण करतो, त्याच्यामध्ये सिक्खापदानी आलेला आहे, मी हे करणार नाही, मी ते करणार नाही, अशा पद्धतीची एक अपेक्षा भगवान बुद्धाने भिक्खू संघाकडून व्यक्त केलेली होती.
तर व्यक्तच केली नाही तर ते विनय त्यांच्यासाठी कंपल्सरी केलेले होते. उपासकांसाठी ते शील कंपल्सरी नव्हते, परंतु भिक्षूंसाठी मात्र हे जे शील आहे हे शील कंपल्सरी केलेल्या होते, नियम जे काही बनवलेले आहेत. तर असे शिक्षापद ना, तर त्याला काही अतिशय गंभीर असे विनय होते, महत्त्वपूर्ण असे विनय होते, कठोर असे विनय होते, ज्याचं पालन करणं अत्यंत आवश्यक होतं संघासाठी, नाही का. संघामध्ये एक प्रकारचं सुयोग्य वातावरण मेंटेन करण्यासाठी, एक प्रकारे सकारात्मक वातावरण निर्माण करण्यासाठी, हेल्दी वातावरण निर्माण करण्यासाठी, संघाच्या मजबूतीसाठी, तर संघासंदर्भामध्ये किंवा भिक्षू संदर्भामध्ये एक विश्वासपात्र असं वातावरण निर्माण व्हावं आणि कुठल्याही प्रक पद्धतीच्या भिक्षू भिक्षुणीच्या संदर्भामध्ये लोकांमध्ये शंका उपस्थित होऊ नये, दूषित भाव निर्माण होऊ नये, यासाठी भिक्खूंनी ते कंपल्सरी त्या विनयांचं पालन केलं पाहिजे. अशा पद्धतीचे सुद्धा बरेच विनय, याच्यामध्ये पातिमोक्षाचे विनय सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, पाराजिकांचे नियम सुद्धा आलेले आहेत, तर ज्याचा उल्लेख बुद्ध आणि त्यांचा धम्मामध्ये सुद्धा झालेला आहे, आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. तर हे जे काही नियम आलेले आहेत त्यामध्ये छोटे मोठे नियम सुद्धा भगवान बुद्धांनी बनवून दिलेले आहे आणि ते म्हणतात की अशा छोट्या मोठ्या नियमांमध्ये जर तुम्हाला कधी वाटलं तर त्यामध्ये तुम्ही बदल करू शकता, नाही का. माझ्या मृत्यूनंतर संघाने लहान सहान नियमांना पूर्णपणे नष्ट करून टाकावे, असं हे जे काही भगवान बुद्धाचं या ठिकाणी वाक्य आलेलं आहे त्याला अनुसरून राजा म्हणतात की भंते नागसेन, मग लहान सहान नियम मूर्खपणामुळे तयार करण्यात आले होते किंवा वस्तुस्थितीचे भान न ठेवता सांगण्यात आले होते, ज्याच्यात भगवान बुद्धाने स्वतः दोष पाहून लहान सहान नियम नष्ट करण्यास सांगितले आहे. <laughs> मग हे नियम का बनवले बुद्धांनी, नाही का? जर त्या नियमांना तुम्ही नष्ट करू शकता असं जर भगवान बुद्धांनी म्हटलं असेल, है ना, तर मग ते नियम भगवान बुद्धांनी का बनवले? भगवान बुद्ध तर सर्व जाणूनच सगळं सगळं ते नियम बनवतात. जे नियम त्यांनी बनवले होते ते जाणूनच बनवले होते, न जाणता तर नाही बनवले. आणि मग असं असताना सुद्धा भगवान बुद्ध असं म्हणतात की जर तुम्हाला गरज वाटत असेल तर माझ्या मृत्यूनंतर हे लहान सहान जे नियम आहे ते तुम्ही नष्ट करावे, नाही का. तर आतापर्यंत आपण ह्याच पद्धतीच्या म्हणजे गोष्टी उलट सुलट ज्या काही प्रश्न आहेत त्याला दोन पैलू आहेत असं या ठिकाणी आपल्याला दिसून पडते, आहे की नाही. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी हे सर्व हा प्रश्न या ठिकाणी आलेला आहे. तर तर भंते नागसेन जर भगवान असं म्हणत असतील की भिक्खूंनो मी स्वतः जाणून धर्माचा उपदेश करतो, न जाणताना नाही, तेव्हा हे आनंद संघाने माझ्या मृत्यूनंतर लहान सहान नियमांना नष्ट करून टाकावे अशी इच्छा करतो, हे म्हणणे खोटे आहे. जर तथागताने विनय प्रज्ञप्ती संबंधी असे म्हटले की भिक्खूंनो मी जाणूनच धर्माचा उपदेश करतो, न जाणताना नाही, हे म्हणणे तरी मग असत्य असले पाहिजे, नाही का? कोणता तरी एक म्हणणे बरोबर असलं पाहिजे, नाही का? एकतर ते म्हणत असतील की लहान सहान नियम तुम्ही नष्ट करून टाकावे, तर मग सर्व जाणताना बुद्ध विनय बनवतात ही गोष्ट चुकीची आहे. मग सर्व जाणताना त्याची उपयोगिता असताना जेव्हा भगवान बुद्धाने काही विनय बनवले असतील तर मग ते नष्ट करून टाकावे, तर हे वाक्य नाही का तर संयुक्तिक वाटत नाही, ते असत्य असलं पाहिजे. तर हा उभयकोटीचा प्रश्न अतिशय गंभीर व सदोष आहे, तेव्हा आपण आपल्या ज्ञानबळाचा विस्तार करून त्याचे निराकरण करावे. तर मेंढक प्रश्नामध्ये आतापर्यंत जे काही प्रश्न आलेले आहेत ते याच पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी मेंढक प्रश्नामध्ये आलेले आहेत असं आपल्याला दिसून पडते. आणि म्हणून हे जे मेंढक प्रश्न आहे हे अशाच पद्धतीचे एक प्रकारे दुहेरी अर्थाचे नाही का या ठिकाणी आलेले आहे असं आपल्याला दिसून पडते. ज्याचे ज्याचे दोन पहलू आहे असं आपल्याला दिसून पडते, दोन पहलू आहेत. तर अशा पद्धतीनं हा जो काही प्रश्न या ठिकाणी आलेला आहे त्यावर मग राजा काय म्हणतात, तर या ठिकाणी हे राजा भगवान बुद्धाने म्हटले आहे की भिक्खूंनो मी जाणूनच धर्माचा उपदेश देतो, न जाणताना नाही. तसेच विनय प्रज्ञप्तीमध्ये सुद्धा असे म्हटलेले आहे की हे आनंद, संघाने माझ्या मृत्यूनंतर लहान सहान नियमांना नष्ट करून टाकावे अशी इच्छा करतो. त्याचबरोबर हे राजा, तथागताने भिक्षूंची विचार विमर्श करताना असे म्हटले आहे की माझे श्रावक माझ्या मृत्यूनंतर विसर्जित करण्यायोग्य लहान सहान नियमांना नष्ट करतील किंवा ग्रहण करतील. तर याही अगोदर आपण बघितलं की रिद्धिपादाच्या संदर्भामध्ये सुद्धा या रिद्धिपादाच्या आधारावर मी कमीत कमी एक कल्पापर्यंत या जगात थांबू शकतो. तर असं जे काही म्हटलं आहे ते कशासाठी म्हटलं होतं, तर त्या रिद्धिबलाची प्रशंसा करण्यासाठी, रिद्धिपदाची प्रशंसा करण्यासाठी त्यांनी अशा पद्धतीनं ते वाक्य उच्चारलं होतं. तर याच पद्धतीनं या नियमांच्या संदर्भामध्ये सुद्धा भगवान बुद्धांनी जे काही वाक्य उच्चारलेलं आहे त्याचा मतितार्थ त्याच पद्धतीचा आहे हे या ठिकाणी स्पष्ट होते. आणि मग त्यासाठी भंते नागसेन उपमा देतात. ते म्हणतात, ज्याप्रमाणे हे राजा, एका चक्रवर्ती राजाने आपल्या मुलांना म्हणावे की हे तात, महाजनपद सर्व दिशांनी समुद्राच्या किनाऱ्यापर्यंत आहे, सर्व दिशांनी समुद्राच्या किनाऱ्यापर्यंत आहे आणि आपल्याकडे जेवढे सैन्य आहे त्याच्याद्वारे या जनपदाचे रक्षण करणे कठीण आहे. तेव्हा हे तात, आपण माझ्या मृत्यूनंतर एक एक सीमा प्रदेश सोडता देश सोडून द्यावा, देश सोडून द्यावा. तेव्हा हे राजा, कुमार वडिलांच्या मृत्यूनंतर आपल्या हातात आलेल्या सर्व जनपदांचा तो सीमा प्रदेश सोडील काय? कोण सोडणार आहे? एखादा तो एखादा राजा असेल आणि त्या राजाच्या आधिपत्याखाली काही प्रदेश असेल आणि त्या प्रदेशाची सुरक्षा करण्याइतपत जरी त्याच्याकडे सैन्य नसेल तरी कोणताही राजा आपला प्रदेश सोडणार नाही ना. हा प्रदेश आपण सोडून चाललं जावं असं कोणत्या राजाला वाटेल? नाही वाटणार कोणालाही. आणि म्हणून अशी जरी अवस्था असली, अशी जरी परिस्थिती असली तरी मात्र तो राजा आपल्या जनपदाला सोडून जाणार नाही. त्याच पद्धतीनं या ठिकाणी जो काही भिक्खू संघ आहे तो एका ध्येयानं प्रेरित होऊन ज्यावेळेस तो काम करतो आहे, त्याला आपल्या जीवनामध्ये काहीतरी प्राप्ती करायची आहे आणि या प्राप्तीच्या लोभाने, या प्राप्तीसाठी संकल्पबद्ध होऊन, है ना, तो ज्यावेळेस विनयाचं पालन करतो तेव्हा असा कुठलाही विनय आपण नष्ट करावा, आपण सोडून द्यावा, आपण त्यापासून पलायन करावं, है ना, आपण तो नियम नष्ट करावा असं कोणत्याही भिक्खूला वाटणार नाही. आणि म्हणून ते म्हणतात की त्याप्रमाणे हे राजा, तथागताने भिक्षूंशी विचार विमर्श करताना असे म्हटले की आनंद, संघाने माझ्या मृत्यूनंतर लहान सहान नियमांना समाप्त करण्याची इच्छा करतो. तर ते पुढे म्हणतात की हे राजा, बुद्धपुत्र धर्माच्या लोभाने व दुःखातून पूर्णपणे मुक्त होण्यासाठी या व्यतिरिक्त अन्य दीडशे नियमांचे पालन करतात, तर ते मूळ नियमांना कसे काय सोडणार? तर नियम कशासाठी आहेत? तर नियम यासाठीच आहेत की या नियमांचं पालन करून या नियमांच्या आधारे आपल्या जीवनामध्ये आपल्याला जी प्राप्ती करून घ्यायची आहे ती प्राप्ती करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि असं जर असेल तर मग आपल्याला कोणत्याही नियमाची अवहेलना करणं शक्य नाही, हे त्या भिक्खूला माहीत आहे. हे तो भिक्खू चांगल्या प्रकारे जाणतो आणि हे जो भिक्खू जाणतो त्या तो त्या विनयाची, त्या नियमाची कधीही अवहेलना करणार नाही, हे सुद्धा भगवान बुद्धाला माहीत होतं.
आणि म्हणून भगवान बुद्धावर कोणी असा आरोप करू नये की भगवान बुद्धांनी कठोरपणे आपल्या भिक्खू संघावर अशा पद्धतीचे शील, विनय, नियम लादलेत, जबरदस्तीनं लादलेत. आणि म्हणून विनय पिटक एक प्रकारची ही संहिता आहे, एक संविधान आहे. जसं बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि त्या संविधानामध्ये जे मूलभूत तत्व आहे त्या मूलभूत तत्वांना बदलता येणार नाही असे सुद्धा नियम करून टाकलेले आहेत. त्या बेसिक तत्वांना कोणी हात घालू शकत नाही. इतर नियम बदलण्याचे बाबासाहेबांनी अधिकार दिलेले आहेत, की नाही? आणि अशा पद्धतीचे कितीतरी नियम भारतीय संविधानामध्ये बदलल्या गेलेले आहे, अमेंडमेंट बरेचदा झालेले आहे, आहे की नाही? परिस्थितीनुसार अमेंडमेंट झालेले आहेत, पण मूळ बेसिक तत्व मात्र बदलण्याचा कोणीही अट्टहास केलेला नाही किंवा त्याला हात लावण्यात आलेला नाही. बेसिक प्रिन्सिपल जसेच्या तसे आहे. म्हणून विनय पिटक सुद्धा भिक्खूंचं एक संविधान आहे. आणि विनय पिटक हे संविधान असल्यामुळे भगवान बुद्धांनी वेळोवेळी जे काही विनय बनवले ते भिक्खूंच्या हिताचे होते, भिक्खूंच्या रक्षणासाठी होते, भिक्खूंना प्रगतीकडे नेणारे होते. मुक्तीची वाट अधिक प्रबलपणे प्रशस्त व्हावी यासाठी भगवान बुद्धाने वारंवार नियम बनवले आणि त्या नियमांचं महत्त्व भिक्खूंना समजावून सांगितलेलं होतं. आणि त्या विनयाचं महत्त्व जे भिक्खू जाणत होते ते कठोरपणे त्या विनयाचं पालन करून स्वतःचं धम्मजीवन अधिक उन्नत करण्याचा प्रयत्न करीत होते. आणि म्हणून ही जी काही आचारसंहिता आहे त्या आचारसंहितेमध्ये एक प्रकारची फ्लेक्झिबिलिटी, तथागतांना हे माहीत होतं की यामध्ये कोणताही भिक्खू काही छेडछाड करणार नाही, कोणी काही बदलणार नाही, ते कसोशीनं अधिक कसोशीनं या विनयाचं त्या नियमांचं पालन करतील, कारण त्यांना आपली मुक्ती साधून घ्यायची आहे, आपल्याला निर्वाण प्राप्त करवून घ्यायचं आहे. या उद्देशाने कोणताही भिक्खू कार्यरत असेल तर तो त्या विनयाकडे दुर्लक्ष करणार नाही, कारण त्या विनयाच्या आधारावरच तो आपली प्रगती साधू शकतो. तो आपली त्याला जे साध्य करायचं आहे ते साध्य तो साधू शकतो. हम्म. हिंदी ग्रंथात दोनशे पन्नास नियमांचा आकडा आहे. <laughs> असे वेगवेगळे आकडे आलेले आहे, परंतु विनय पिटकाचा आधार आपण आधार घेतला तर विनय पिटकामध्ये जे काही आकडे आलेले आहेत ते भिक्षूंसाठी दोनशे सत्तावीस, भिक्षुणींसाठी तीनशे अकरा अशा पद्धतीचे या ठिकाणी हे जे शील आहेत ते शील या ठिकाणी आलेले आहेत. जर तुमच्याकडे विनय पिटक नावाचा ग्रंथ असेल तर त्या विनय पिटकामध्ये जर आपण बघितलं तर त्या विनय पिटकामध्ये आपल्याला या सर्व हे जे सूची आहे ते सूची आपल्याला दिसून पडेल, आहे की नाही? तर अशा पद्धतीनं हा जो माझ्याकडे आहे तो महापंडित राहुल सांकृत्यायन यांनी लिहिलेला विनय पिटक हा ग्रंथ आहे. त्या ग्रंथामध्ये सुद्धा ही बरीच माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर या ठिकाणचा एक अत्यंत महत्त्वाचा उतारा मी तुमच्यासमोर या ठिकाणी वाचतो आहे. तर या ठिकाणी या ग्रंथाचे रचयिता महापंडित राहुल सांकृत्यायन काय म्हणतात? ते म्हणतात, धम्म और विनय की एकरूपता व एकनिष्ठा के संदर्भ में एक बात विचारणीय है और वह है दोनों में से किसी एक का या फिर दोनों का बराबर प्राधान्य। विनय पिटक और सुत्त पिटक के बारे में। बाद के बौद्धों ने जब भगवान बुद्ध ने तीन कायों की बात की तो वहां धम्म काय ही कहा गया, विनय काय नहीं, धम्म काय। एक अन्य स्थल पर मैंने लिखा है कि यदि दोनों के स्थान पर किसी एक का प्रयोग करके दोनों का अर्थ लिखा जाता है तो इसमें किसी प्रकार की विसंगति नहीं। दोनों में किसी प्रकार की विसंगति नहीं। किन दोनों में? धम्मकाय और विनय काय। तो धम्मकाय में और विनय काय में, ये दो शब्दों में किसी भी प्रकार की कोई विसंगति मुझे नजर नहीं आती, ऐसा उनका कहना है। विसंगति मात्र इस अर्थ में है कि थेरवादी परंपरा ने विनय पिटक को अधिक महत्वपूर्ण माना है। तो थेरवादी परंपरा है, उन्होंने विनय पिटक को अधिक महत्वपूर्ण माना है। उनके अनुसार पिटकों में उसका स्थान सर्वोपरि है। जो तीन पिटक है, इन तीनों पिटकों में विनय पिटक का जो स्थान है वो थेरवादी परंपरा के अनुसार सर्वोपरि है। इसलिए पिटकों के क्रम में विनय पिटक सबसे पहले गिनाया जाता है, सुत्त पिटक और अभिधम्म पिटक बाद में। थेरों ने संभवतः इसकी संगति भगवान के उस वचन से बैठाई जहां भगवान ने कहा है, विनयो नाम संघस्स, विनय संघ का आयु निर्धारक है। क्या कहा है? बहुत महत्वपूर्ण बात यहां पर विनय के संदर्भ में कही है। विनय संघ का आयु निर्धारक है। आयु मतलब वय, ज्याला आपण मराठीत वय म्हणतो. तर धम्माचं वय हे कशावर अवलंबून आहे? तर धम्माचं वय हे विनयावर अवलंबून आहे. जोपर्यंत विनयाचं पालन करत करत भिक्षू लोक आपलं जीवन कंठित राहणार. म्हणून मागच्या प्रकरणामध्ये आपण बघितलं की जोपर्यंत भिक्खू शील समाधी प्रज्ञेचा अभ्यास करत राहतील आणि प्राप्ती करून घेत राहतील तोपर्यंत हा धम्म जो आहे तो जिवंत राहणार, तो जिवंत राहणार. पाचशे वर्ष की हजार वर्ष हा प्रश्न ज्यावेळेस त्या ठिकाणी आलेला होता, विशेषतः स्त्रियांच्या भिक्खुनी संघाच्या निर्मितीच्या संदर्भाने तो संदर्भ आलेला होता. आणि त्यामध्ये मग हे एक वाक्य आलेलं होतं की जोपर्यंत शील समाधी प्रज्ञेचा भिक्खू अभ्यास करत राहतील आणि प्राप्ती करत राहतील तोपर्यंत बुद्ध शासन अबाधित राहील, जिवंत राहील.
आता याचा संदर्भ या विनयाशी आलेला आहे, विनयाशी, कारण विनयामुळे धम्माची आयु निर्धारित होत असते, अशा पद्धतीचं या ठिकाणी हे वाक्य आलेलं आहे. पुढे लिहितात, इसका तात्पर्य यह है कि यदि विनय नियमों का पालन सावधानी से और नियम पूर्वक होता रहे तो संघ अत्यंत चिरस्थायी होगा. इसके विपरीत यदि ऐसा नहीं हुआ तो वह थोड़े समय में ही काल के गाल में पहुंच जाएगा. थोड़े समय में ही काल के गाल में पहुंच जाएगा. तो ये जो यहां पर लिखा हुआ है, इसकी प्रचिति जब हम बुद्ध के परिनिर्वाण के बाद के समय को देखते हैं तो हमको ये सारी बातें वहां पर नजर आता है. वस्तुतः बौद्ध धर्म के इतिहास में ऐसा हुआ भी, बौद्ध धर्म का ह्रास तभी हुआ जब विनय के नियमों की अवहेलना हुई. यहां पर एक विशिष्ट टिप्पणी की आवश्यकता है. क्या लिखते हैं? इसमें कोई संदेह नहीं कि भगवान ने विनय के महत्व को यथानुकूल समझाया था, पर ऐसा लगता है कि थेरो ने उसे अतिरंजित कर दिया. यह अतिरंजना उन्होंने बुद्ध वचन के बहाने की. संघ का स्थायित्व सिर्फ भिक्षुओं के अतिरंजित महत्व पर ही टिका नहीं था, वह तो समूची बौद्ध व्यवस्था पर टिका था. तो सारा संघ जो है वो केवल भिक्षुओं के ऊपर टिका हुआ था क्या? नहीं. तो बौद्ध धर्म के अंतर्गत या संघ के अंतर्गत और भी जो व्यवस्थाएं थी, उन सारी व्यवस्थाओं के आधार पर बौद्ध धर्म टिका हुआ था. अब कौन सी व्यवस्था, ये देखिए. वह बौद्ध व्यवस्था चारों परिषाओं मतलब परिषदों, चारों परिषदों को के ऊपर में. कौन सी चार परिषदें? तो यहां लिखा है भिक्खु परिसा मतलब भिक्खु की परिषद, भिक्खुनी परिसा मतलब भिक्खुनियों की परिषद, उपासक परिसा मतलब उपासकों की परिषद, और उपासिका परिसा मतलब उपासिकाओं की परिषद. तो जब भी संघ का जिक्र आता है तो केवल भिक्खु संघ नहीं, केवल भिक्खुनी संघ नहीं, तो भिक्खु संघ, भिक्खुनी संघ, उपासक संघ और उपासिका संघ, ये संघ के दायरे में ही आते हैं. इन चार लोगों का मिलकर ही संघ बनता है. अभी हम एक ही परिभाषा में सोचते हैं भिक्खुओं का संघ, बस, उसके अतिरिक्त संघ की परिभाषा में हम अपा, हम अपने आप को लेते ही नहीं है.
इसलिए यहां लिखा है, बहुत महत्वपूर्ण बात लिखी है, लेकिन ऐसा लगता है कि भिक्खुओं के द्वारा की गई व्याख्याओं ने उसे भिक्खु संघ का दर्जा दे दिया। अर्थात संघ की पहचान सिर्फ भिक्खु संघ के रूप में होने लगी और उनमें से तीन परिसाएं मतलब परिषदें, भिक्खुनी परिसा, उपासक परिसा और उपासिका परिसा, ये निर्णय के अवसरों पर अपनी अनुपस्थिति के कारण, निर्णय के अवसरों पर जब निर्णय लिया जाता था उन अवसरों पर ये जो तीन परिषदें हैं अपनी अनुपस्थिति के कारण अथवा निष्क्रियता के कारण निष्प्राण सी मान ली गई। भिक्खुओं को ज्यादा महत्व प्राप्त हो गया बाद में, भिक्खु सर्वे सर्वा होने लगे। फिर भिक्खुनी भी वो भी इन सारे प्रक्रियाओं से धीरे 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 बायकाट होती गई। उपासक तो बहुत पीछे खड़े थे बेचारे <laughs> और उपासिकाएं तो उससे भी पीछे खड़ी थी, और ये सारी प्रक्रिया से निष्क्रिय होने लग गए, है ना। तो इस प्रकार सदियों की अतिरंजना और एक मुखी व्याख्या के दौर में भिक्खुओं का महत्व सीमा से ज्यादा बढ़ गया और अन्य वर्गों का स्थान और महत्व घटते घटते न्यूनतम हो गया। फलतः काल के साथ बाहरी और अंदरूनी दबाव और प्रहारों के कारण संघ अपने को संभाल न पाया और गौतम बुद्ध के परिनिर्वाण के पांच सदियों में ही या थोड़ा बाद में बौद्ध धर्म में भयंकर सब तरह का रास आया, सब तरफ रास आया। तो ये सारी बातें पढ़ने के बाद विनय का कितना बड़ा महत्व है और इस विनय के महत्व को समझाते हुए भगवान बुद्ध ने यहाँ पर इस संदर्भ में जो टिप्पणी की है वो टिप्पणी भी बहुत महत्वपूर्ण टिप्पणी है। और भगवान बुद्ध ने जो भी निर्णय या विनय बनाए हैं, नियम बनाए हैं, वो बहुत सोच समझकर बनाए हैं। इन नियमों को खत्म करना, नष्ट करना, उसे बाईपास करना भिक्खु भिक्खु के लिए इतना आसान नहीं था। ये बात भी भगवान बुद्ध जानते थे और इसीलिए उन्होंने ये चीज यहाँ पर कही है ना। इतनी स्वतंत्रता दी और इतनी स्वतंत्रता देने के बाद भी भिक्खु संघ इसमें से कोई इस नियम को काट नहीं सकता, इस बात का भगवान बुद्ध को पूरा भरोसा था, भरोसा पूरा यकीन था। और इसलिए इस संविधान में भी भगवान बुद्ध ने भिक्षुओं को एक प्रकार की स्वतंत्रता बहाल की कि अगर आपको लगता है किसी नियम के बारे में, छोटे मोटे नियम के बारे में, तो आप बदल सकते हो, है ना। कितना उदार अंतःकरण भगवान बुद्ध का, है ना, और कितनी दूरदृष्टि और कितनी खुली सोच और कितनी आजादी, कितनी स्वतंत्रता एक वैचारिक तौर पर भगवान बुद्ध ने विनयों के तौर पर भी एक प्रकार की खुली स्वतंत्रता भिक्षु संघ को एक प्रकार से बहाल की, है ना।
तर हे राजा, लहान नियमांना दुष्कृत्यांना दोष म्हटलेले आहे, लहान नियमांना दुष्कृत्यांचा दोष म्हटलेले आहे व जे उपनियम आहेत म्हणजे अनुखुद्दक म्हणजे छोटे छोटे नियम त्यांना अपमानसूचक शब्द म्हटलेले आहे. अशा प्रकारे दोन प्रकारचे लहान सहान नियम आहेत. तर हे राजा, पूर्वीच्या महास्थवीरांनी याविषयी शंका उत्पन्न झाली होती. त्यांना सुद्धा धर्मामध्ये त्याचे महत्त्व काय आहे याविषयी एकमताने निर्णय घेता आला नाही. त्यांनाही असं वाटायचं की हे जे छोटे छोटे नियम आहेत, अतिशय मामूली पद्धतीचे नियम आहेत, याचं काय असं महत्त्व आहे बुवा ना, तर हे नियम नसले तरी चालतील असंही कदाचित त्यांना वाटलं वाटलं असेल. परंतु काही का असेना, छोटे मोठे का असेना, नियम म्हणजे नियम आहेत आणि त्या नियम ते नियम म्हणजे विनय आपल्या धम्मजीवनाशी संबंधित असल्यामुळे त्या छोट्या छोट्या नियमांचा सुद्धा पालनाचा आपल्या धम्मजीवनावर जर प्रभाव पडत असेल तर ते छोटे छोटे नियम सुद्धा तेवढेच महत्त्वाचे ठरतात. आणि म्हणून त्या नियमांचं सुद्धा काटेकोरपणे पालन करणे हे भिक्षूंना आवश्यक असते ना, ते करावंच लागते त्यांना. ते केल्याशिवाय त्यांना पुढेच जाता येत नाही, आपली प्रगती साधताच येत नाही, जरी ते नियम अतिशय किरकोळ अशा पद्धतीचे वाटत असले तरीही. आणि म्हणून अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होईल हे भगवान बुद्धाला माहीत होते आणि म्हणून त्यांनी अशा पद्धतीनं जे काही वाक्य आहे ते या ठिकाणी उच्चारलेलं आहे. आणि लहान सहान नियमाच्या संदर्भामध्ये भगवान बुद्धांनी हे वाक्य या ठिकाणी उच्चारलेलं आहे. तर भंते नागसेन दीर्घकाळाकरिता निराकरण करून ठेवलेले आहे. आपण आजपासून जीन रहस्याला जगामध्ये मुक्त प्रकट केले पाहिजे. जीन रहस्याला जगामध्ये मुक्त केले पाहिजे, प्रकट केले पाहिजे, है ना. तर जीन म्हणजे जिंकणारा, जिंकणारा म्हणजे भगवान बुद्ध. आणि भगवान बुद्धाने जे काही रहस्य प्रकट केलेलं आहे त्याला आपल्याला काय करायचं आहे, तर जगामध्ये मुक्त करायचं आहे, जगामध्ये प्रसारित करायचं आहे, जगामध्ये सांगायचं आहे. अशा ज्या काही गूढ गोष्टी आहेत त्या गूढ गोष्टींची उकल सुद्धा लोकांपर्यंत आपण पोहोचवली पाहिजे आणि लोकांचे संभ्रम आपण दूर केले पाहिजे, है ना. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी हे सारं प्रकरण अभेद्य वर्ग या ठिकाणी आलेलं आहे. आणि म्हणून आपण सुद्धा जीन रहस्याला जगामध्ये मुक्त प्रकट करण्यासाठी आपलं योगदान आपण दिलं पाहिजे. अर्थातच मिलिंद प्रश्न हा ग्रंथ या सगळ्या बाबी समजून घेण्यासाठी आपल्याला एक म्हणजे ही पर्वणीच आहे आणि या अनुषंगाने आपण या सगळ्या गोष्टीसुद्धा अतिशय बारकाईने समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर ही गोष्ट सुद्धा या ठिकाणी जे जीन रहस्य आहे <laughs> या जीन रहस्याचं उद्घाटन या मिलिंद प्रश्नाच्या वाचनातून आपल्याला सुद्धा होत आहे. आणि हे रहस्य आपल्यापुरतंच न ठेवता आपल्याला ते जगामध्ये मुक्तपणे वाटता आलं पाहिजे, प्रकट करता आलं पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी योगदान दिलं पाहिजे. तर अशी अपेक्षा करतो आणि याच ठिकाणी थांबतो. आपणा सर्वांचं खूप खूप पुण्यानुमोदन. नमो बुद्धाय. जय भीम.